निर्धार केला आहे. आपण जर बघितलं तर पट्टणकोडोली गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आता 144 कलम इथल्या नागरिकांना लागू केलेला आहे. त्यामुळं जमावबंदी आदेश लागू केल्यामुळं कुणालाही पुतळ्याजवळ जाता येणार नाही. पण आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज जिथं पुतळा बसवला आहे त्या ठिकाणी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन या दोघांची आता बैठक सुरू आहे. पण पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन, इथले स्थानिक प्रशासन एकत्रितपणे येऊन हा जो पुतळा बेकायदेशीर जो बसवला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो पुतळा काढण्यासाठी पूर्ण प्रशासन तयार झालं आहे. त्यामुळं आता बैठक होणार, पोलीस प्रशासन होणार, सगळे एकत्र आले आहे. त्यामुळं संपूर्ण पट्टणकोडोली गावाला आता पोलीस छावणीचं स्वरूप निर्माण झालं आहे. आपण जर बघितलं तर दृश्यामध्ये बघितलं, ग्रामपंचायत प्रशासन असू दे, प्रांत अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, DYSP, police निरीक्षक, पोलीस फौजफाटा, जवळजवळ 300 ते 350 पोलीस या गावामध्ये आता पोलीस छावणी स्वरूप झालं आहे. चारी बाजूने ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आला आहे ते रस्ते सगळ्यात अडवण्यात आले आहेत. त्यामुळं कुठंतरी तणावाचं वातावरण सध्या पट्टणकोडोली गावामध्ये झालं आहे. आपण जर बघितलं तर आता हा.